फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला आपण होळी साजरी करत असतो आणि ही पौर्णिमा हुताशनी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. यंदा तेरा मार्च दोन हजार पंचवीसला होळी आहे. आता ही होळी कशी साजरी करायची? होळी असा दिवस आहे ज्याच्यावर आपण म्हणतो ना की वाईटावर चांगल्याचा विजय होतो. ज्या वाईट गोष्टी असतात त्याचा त्याग करायचा असतो. आता यंदाची होळी, यंदाची पौर्णिमा तेरा तारखेला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी लागणार आहे आणि चौदा तारखेला दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपण होळी ही पौर्णिमेच्या रात्री साजरी करत असतो. खरं तर होळीचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, चांगले उपाय करण्यासाठी आहे. आपल्या आयुष्यातली जी काही नकारात्मकता आहे, जे जे काही आजारपण आहे, जे काही दरिद्री आहे त्याचा नाश करण्यासाठी आहे. पण हा दिवस तांत्रिक प्रक्रिया करण्यासाठी सुद्धा वापरण्यात जातो. म्हणजेच काय, जेवढ्या गोष्टी चांगल्या होतात तर तेवढ्या काही ठिकाणी वाईट गोष्टी सुद्धा केल्या जातात. म्हणून होळीच्या दिवशी जर तुम्हाला कोणी एखादा पदार्थ खायला दिला तर तो खायचा नाही आहे, तो कुठला तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लक्षात घ्या, ह्या जगामध्ये जेवढ्या चांगल्या गोष्टी आहेत तेवढ्या वाईट गोष्टी पण आहेत. नेहमी अशा कमेंट्स येतात की ताई आधी खूप चांगलं चाललं होतं, आता थोडंसं बिघडलं आहे, घरात वादविवाद होतात, घरात कटकटी होती, किंवा माझ्या घरात नेहमी नकारात्मकता आहे, कोणाचंच कोणाशी पटत नाही, किंवा एखाद्या व्यक्ती जर त्याला बाहेरची बाधा असेल तर तर त्याच्यासाठी सुद्धा सेवा विचारली जाते. तर एक लक्षात घ्या, आपण दत्तसेवेकरी आहोत, आपण महाराजांची सेवा करत असतो, आपल्या कोणी केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही आणि जो जसं करतो तो तसं भरतो. म्हणून याच्यात पण आपण निश्चिंत राहावं. पण अजूनही बरेच लोक याच्यातून याच्यातून जाता आहे, ज्यांना बाहेरची बाधा आहे, अर्थात त्यांना छत्तीस नवनाथ पारायण करायला सांगता. हे पारायण करत असताना सुद्धा विविध प्रकारचे अनुभव येतात, ती वाईट शक्ती त्यांना पारायण करू देत नाही. आता हे थोडंसं काय म्हणतात विषयांतर होईल, पण माहिती तेवढी महत्त्वाची आहे. म्हणून आपल्या बाबतीत अशी कुठलीच घटना घडू नये. जर तुम्हाला असं वाटत असेल तर नक्कीच तुम्हाला होळीच्या दिवशी काही पदार्थ आहे जे तुम्हाला खायचे नाही आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतो की पांढऱ्या रंगाचा कुठलाही पदार्थ, मग ती मिठाई असो किंवा पांढऱ्या रंगाचा कुठला पदार्थ. बघा, सगळेच लोक तुमच्याबद्दल चांगले आहे असं नाही. तुमच्या तोंडावरच गोड बोलणारे लोक मागून तुमची निंदा नालस्ती करत असतात आणि नेहमी समोरच्याला आपलं खूप चांगलं दिसतं की का बुवा समोरच्याकडे घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, पण त्याच्या मागचा संघर्ष, त्याच्या मागचे कष्ट, त्याच्या मागचं कर्ज ते कोणालाच दिसत नाही. लोकांना फक्त वरवरचं दिसतं आणि आणि ह्याच भावनेने कोणीतरी सूड घेण्याचा प्रयत्न करतं आणि आपलं सगळ्यांना चांगलं बघवेल असं नाही आहे. फार क्वचित लोक असतात की ज्यांना आपलं चांगलं बघवतं, मग ते घरच्या घरचे असो किंवा बाहेरचे असो, पण बाकीच्यांच्या मनात आपल्याबद्दल एक राग, द्वेष आणि एक ना ईर्ष्या असतेच. त्याच्यासाठी ह्या लोकांपासून तरी आपल्याला माहिती आहे की आपल्या कोणातरी वाईटावर आहे किंवा घरातली असो बाहेरची व्यक्ती असो, जर आपल्या नेहमी मनात येतं की एक तर नातं पण तोडू शकत नाही आणि बोलणं सुद्धा बंद करू शकत नाही, मग अशा व्यक्तींपासून होळीच्या दिवशी अगदी लांब राहिलेलं बरं.
तुम्ही तुमच्या घरात म्हणजे होळी पेटवल्यावर, अगदी तुम्ही गावाला असाल किंवा तुमच्या घरात असाल, होळी पेटवल्यावर देवाचं नामस्मरण, सेवा वगैरे करायची, आपापल्या घरात येऊन अन्नग्रहण करायचं. थोडंसं परान्न ह्या दिवशी वर्जच करा शक्य असेल तर. आता परान्न म्हणजेच काय, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. मग ताई आम्ही आमच्या गावाला जाणार होतो, ते आपलंच घर आहे, तिथे खाऊ शकता. पण जे लोक तुम्हाला माहिती आहे की बुवा हे थोडेसे वाईट आहे किंवा यांचं माझं कधी पटत नाही, कुठलेच विचार आचार पटत नाही, तर अशा लोकांशी आपण लांब राहावं. दुसरं महत्त्वाचं की कुठल्याही पांढऱ्या रंगाचा पदार्थ तुम्हाला खायचा नाही आहे. मग तुम्हाला कुठल्या पण पांढऱ्या रंगाचा पदार्थ, आता जे तुमचे वेलविशर आहे, खूप चांगले आहे, घरातले आहे, आता समजा सासूने सुनेला दिलं तर सुनेने असं कधी मनात नाही आणायचं किंवा सुनेने दिलं तर ते मनात नाही आणायचं. आपला बॉन्ड कसा आहे आणि किंवा कुठली पण आई आपल्या लेकाच्या संसाराबद्दल असं कधीच करणार नाही किंवा कुठली पण सून आपल्या सासूबाईबद्दल असं करणार नाही, असं मला तरी वाटतं. बाकी तुमची इच्छा. तर फक्त जो पांढरा पदार्थ आहे, मग ते कुठली पण मिठाई असो किंवा कुठल्याही रंगाचा असो पांढरा पदार्थ. आता समजा माझ्या घरातल्यांना जर मी नारळ फोडून दिलं, कारण बऱ्याच ठिकाणी होळीच्या दिवशी नारळ तर आपण दहन करत असतो, पण काही ठिकाणी नारळ फोडल्या सुद्धा जा जातं आणि त्याचा प्रसाद सगळ्यांना वाटल्याच जातो. जर तो तुम्हाला असं वाटतं की कोणीतरी निगेटिव्ह लोक मनुष्य आहे, कोणीतरी नकारात्मकता आहे त्याच्यामध्ये, त्याने जर प्रसाद दिला तर तो ग्र ग्रहण करून नका. म्हणजेच काय की संपूर्ण दिवस तेवढं तुम्हाला संयम पाळायचा आहे. तुमची वागणूक, बोलणूक, कोणी कोणीतरी तुम्हाला, तुम्ही जर कोणाला तरी वाईट बोललात, चुकून माकून होतच आपल्याकडनं, आणि जर तो एक सूड घेण्याचा प्रयत्न करत असतो, तर अशा वेळेस आपणही शांत राहावं किंवा आपल्याकडनं कोणाला वाईट वंगाळ बोलल्या जाणार नाही त्याची सुद्धा काळजी घ्यावी. आणि दुसरं म्हणजे कोणीही पांढरा, आणि आता तुम्ही म्हणाल या पांढऱ्या पदार्थामध्ये काय आहे, तर लक्षात घ्या, पांढऱ्या प पदार्थामध्ये इतकी ताकद असते की सहज समोरच्याच्या घरातलं काय जे असेल ना, तर आपल्याला ते आपल्याकडे करण्याचा एक तांत्रिक प्रयोगांचा एक तो भाग असतो की पांढऱ्या रंगावर, पांढऱ्या वस्तूंवर पटकन ती तांत्रिक बाधा होते. आणि आता समजा कोणाच्या तरी घरचं सुख आहे तर ते मला माझ्याकडे आणायचं आहे किंवा मला ते हिसकावून घ्यायचं आहे, तर त्या पांढऱ्या रंगाच्या गोष्टीवर ह्या तांत्रिक बाधा करतात असं म्हटलं जातं. तर एक दिवस जर आपण त्या वाईट वंगाळांमधून नाही गेलं किंवा त्या गोष्टी नाही केल्या, हा जर चांगला व्यक्ती असेल, एखादा जर स्वामी भक्त तुम्हाला असेल किंवा एखादा धार्मिक व्यक्ती असेल जो खूप धार्मिक आहे, जो चांगला आहे, त्याच्याकडनं अन्नग्रहण घ्यायला किंवा त्याच्याकडनं कुठलाही पांढरा रंग रंगाचा पदार्थ घ्यायला काहीच अडचण नाही. हा जो निगेटिव्ह आहे, घरच्या असो किंवा बाहेरचा असो, तर लांब राहायचं किंवा काही दिलं तर खायचं नाही असं म्हटलं गेलं आहे. दुसरं आहे विड्याचं पान. हो, तर विड्याच्या पानावर सुद्धा वाईट बाधा किंवा बाहेरची बाधा केली जाते असं म्हटलं जातं. आता विड्याचं पान खायचं, मग ताई पान खायचं नाही का? आता बऱ्याच लोकांना रोज पान खायची सवय असते, दुकानातून आणलेलं पान खाणं वेगळं, पण कोणीतरी तुम्हाला दिलंय विड्याचं पान, की कोणीतरी तुम्हाला विड्याचं पान दिलं आहे किंवा कोणीतरी काहीतरी दिलं आहे विड्याच्या पानाच्या संदर्भात किंवा ते विड्याचं पान घालून, तर नकोच. थोडक्यात काय की होळीच्या दिवशी परान्न आपल्याच घरचं खावं. भले तुम्ही स्वीट आणला, आता ताई दुकानातून आम्ही श्रीखंड आणणार आहे, बासुंदी आणणार आहे, मग ते खायचं नाही का? दुकानातून आणताय तुम्ही, तो दुकानदारवाल्याला काय घेणं देणं आहे तुमच्याशी, तो त्याचा धंदा करतोय बिचारा. पण तुमच्या घरात आसपास जर असे निगेटिव्ह लोक असेल, जर नकारात्मकता राहिलेले लोक असतील तर त्यांच्यापासून लांब राहा आणि त्यांच्याकडनं कुठलं काही खाऊ नका, हे एवढंच. बाकी विकत आणून तुमच्या घरात, कारण सगळ्यांच्याच घरात पुरण केलं जातं असं नाही, काही काही घरात श्रीखंड वगैरे पण आणून त्याचा पण नैवेद्य दाखवला जातो, कारण दुसऱ्या दिवशी करी दिन असतो, ज्याला आपण धुळवड म्हणतो. आणि बऱ्याच ठिकाणी दुसऱ्या दिवशी आपल्या पितरांना जेव घालायचा असतो, ज्यांना वीर जेव घालणं असं म्हणतात. आता काही राज्य म्हणजे काही गावामध्ये प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. आता आमच्याकडे वीर जेव घालतात, दुसऱ्या दिवशी जो मृत व्यक्ती आहे त्याचा टाक आणली जातो आणि तो जेव घातला जातो, तो टाक गंगेवर जाऊन मिरवतात. जे नाशिकचे लोक आहेत त्यांना या गोष्टी माहिती आहे, पण दुसऱ्या गावाला वीर वगैरे जेव घालत नाही. तर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते आणि त्याच पद्धतीने आपल्याला पाळायचं असतं. तर ह्या दोन गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत, कारण ह्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या खूप सुंदर अशा सेवा आणि तेवढ्याच प्रभावी आपल्याला उपायसुद्धा करायचे आहे. त्याच्यासाठी बाकीची माहिती नंतर, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.